तर आज मी जे आपलं रोजचं दूध येतं त्याच्यावरची साय आपण जमा करतो आणि त्याचं तूप करतो. तर आठवड्याला कधी दहा बारा दिवसाला करतो. तर हे एवढं लोणी निघालेलं आहे हे आज. आणि हे लोणी धुवून घेते मी पहिल्यांदा पाण्यात चांगलं स्वच्छ आणि मग कडवणार आहे, कारण छान तूप होतं. मध्ये पुन्हा तुळशीची पानं टाकायची मध्ये. आणि आता हा लोण्याचा गोळा तयार झाला आहे पूर्ण, धुवून पण झाले व्यवस्थित. तर आता आपण ह्याला कडवायला ठेवू गॅसवरती. मला पहिल्यापासून म्हणजे असं लोणी तेन बनवायची आवड आहे. आमच्या घरी होते तर मी माझ्या आजीचं बघून बनवायचे. पहिलं म्हशी वगैरे होत्या घरी नाही का, तर मला लोणी बनवायला म्हणजे पहिल्यापासून येते आणि आवड आहे लोणी बनवायची, कसं बनवायचं काय. तर आता हे लोणी सगळं धुवून घ्यायचं आणि मग कडवायला ठेवायचं. तुळशीची पानं वगैरे आणून ठेवले तिकडं, हे पानं ठेवलेत. आता तुळशीची पानं टाकायची मध्ये. आता लोणी कडवायला ठेवते. संध्याकाळची वेळ आहे, आजी लोकांचा भात इकडं शिजतोय त्यांचा. आता भाज्या वगैरे अजून बनवायच्यात. आता बाहेर जाऊ जरा, कुंभार मॅडम त्यांना आज बघू काय करतायत बाहेर. संध्याकाळचा टाइम आहे, श्रीकृष्ण मंत्र लावलेले घरामध्ये. हे बाहेर इकडं बसले, काय चाललंय? वरती पण काहीतरी चाललंय. भामाजी बसल्या लुशीपशी, कुंभार मॅडम बसल्या जुलीपशी, वत्सला मावशी बसल्यात इथं, काही बाकीचे वरती आहेत. हा काय हो कुंभार मॅडम बसलाय जुलीपशी काठी घेऊन, भामाजी इकडं लुशीपशी काठी घेऊन. हे कुणापाशी बसलंय? हे कुणाला राखण करतय? होय लाल्या, लाल्यानी पण राखी बांधल्या. कुणी बांधली राखी? हे कुणाला राखण करते? वरती चाललंय दिगंबरा दिगंबरा. वरती पण जाऊन येतो जरा बघून. दिगंबरा दिगंबरा चाललंय.
इथं नाही नाही
हा मंगल मावशी काहीतरी शोधतीये. काय काय सापडलं?
ते ला लाईट लावायला.
लाईट लावायचंय. चहाची भांडे आणून ठेवले तिकडं,
श्रीपाद वल्लभ
टीव्हीवर पण झाकून ठेवले. सगळ्या गोष्टीची काळजी घेतात. नवीन कप काय काढले नाहीत, आणले नाही आज.
दिगंबर दिगंबरा दिगंबरा
छान लाईट लावून देते तुम्हाला वरची इकडची.
दिगंबरा दिगंबरा दिगंबर श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
संध्याकाळचा टाइम असा असतो. आता वाजलेत पाच, तर त्यांची सुरुवात झाली आहे. खाली काही बसलेली आहेत लोक, जे इथं बसलेत ते यांचं हे चालू असतं. आता चहा घेऊन येईलच वैशालीवरती. काहीतरी आपलं जीवाला सोडवण आहे त्यांच्या करतेत. आणि असं असते संध्याकाळ आपली. इकडं संध्याकाळचा स्वयंपाक लवकरच करतो आम्ही, चार वाजताच लागतो संध्याकाळच्या स्वयंपाकाला. म्हणजे मग लाईट जाऊ येऊ काही हो काही हो फरक नाही पडत मग, नाहीतर मग लय अवघड होते. वत्सला मावशी गेल्या वाटतं आतमध्ये. वत्सला मावशी नेहमी किचनमध्ये असतात. जरा इकडची साफसफाई केली, इकडं जरा लय होता राडा, इकडला राडा काढला थोडासा. घाण काढायला काय नाही, कुठली पण घाण निघू शकते. तो कसा बाहेर बसलाय, कुमार मॅडमला नाही बसू वाटत वरती. वत्सला मावशी आल्या तिकडं वैशालीकड. मग चहा ठेवा वरचा, हा चहा ठेवा चहा. ते आता झाडाला ओतून द्यायचं, नाही खायचं ते. हा त्याचे ताक आहे, ताक म्हणजे निघालेलं पाणी आहे लोण्याचं, तर आपण नाही देत कुणालाच, नाही का, नको म्हणून. तर आता वैशालीला चहा ठेवायला सांगते. नमस्कार. तर एक आठवडा झालं पाहुणे नव्हते आपल्याकडं, आता आज सकाळी पाहुणे येणार आहेत, तर त्यांचा स्वयंपाक चालू आहे. आणि आज आपला स्वयंपाकही बघूया, सगळ्या आजी लोकांना भेटूया. तर चला काय चाललंय बघूया. तर हे आहे कालचं तूप आपलं, काल आपण जे बनवलं होतं ते झालंय आता बनवून. मस्त वास येतोय तुपाचा आणि एकदम छान झालेला आहे. आणि इकडं आज बटाट्याची भाजी वगैरे करणार आहे, वरण वगैरे, वरण पण डाळ पण शिजून खाली इकडं रेडी आहे. आणि स्वयंपाक चालू आहे. आधी म्हटलं तुपाचं काम करून घ्यावं, तर खूप छान वास येतोय तुपाचा, कारण हे एकदम असं लाल मस्त कडवले, अजिबात जळू दिलेलं नाही. एकदा जळलं ना तूप की खूप घाण वास येतो त्याचा, मग नाही कशालाच हे करू वाटत नाही आपल्याला, की ते असं घशात बसल्यासारखं होतं. आणि एकदम असं पिवळं पिवळं कडलंय मस्त. आता वरण फोडणी टाकते जरा, वरण फोडणी टाकून घेते. जिरं मोहरी टाकलेली आहे वरणामध्ये. आणि आपल्या आजी लोकांना आहे ना सपक वरण असं आवडतं की त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या मी खुडून टाकते नेहमी दोन चार. आता ह्याचं काय चाललंय माहिती नाही, तो खूप ओरडतोय बाहेर, काय चाललंय काय झालं. लसूण टाकूया.
कारण हे तुरीची डाळ मी इकडं शिजवून ठेवलेली आहे नाही का इथं मस्तपैकी. आणि बटाट्याची तिखट भाजी आणि वरण तुरीच्या डाळीचे. त्यांना वरण हे खूप आवडतं सगळ्यांना आणि त्यांना काही ॲसिडिटीचा वगैरे त्रास वगैरे काही नाही. तर थोडंसं हिंग पण टाकायचं आहे आपल्याला त्याच्यामध्ये, थोडंसं टाकायचं, लय नाही टाकायचं. कढीपत्ता टाकू थोडा. फोडणी चा चांगली फोडणी द्यायचं झणझणीत, म्हणजे वरण खायला खमंग लागतं. आपल्या इथली चकुली भामा आजी तर म्हणतात आम्ही आमच्या आईच्या हातचं वरण खाल्लं की उठून बसतो आजारी असलं की. <laughs> तिखट वरण त्यांना नाही आवडत, नाही टाकत, करतच नाही मी कधी. तर भाजी त्यांना लय खावं वाटलं तर करायचं, नाहीतर नाही करायचं. तर हे आपल्या वरणाचं झालेलं आहे मस्त. हे काय तडका द्यायचं, एकदम असं कडक फोडणी द्यायची. इकडे दाखव, फोडणीचा चांगला वास आला पाहिजे आणि मग असं चांगली फोडणी वाजली पाहिजे तर वरण छान होतं. तर हे केलेलं आहे आता वरण, मस्त वास येतोय. फोडणी कडक बसलेली आहे म्हणून हे सगळं वरती आले. कच्ची फोडणी बसली जिरं मोहरीची की आपली मोहरी वगैरे सगळं खाली वरणामध्ये जातं. तर फोडणी एकदम व्यवस्थित बसले. तर आता बटाट्याची भाजी करून घेते आणि मग पुऱ्याचं बघूया आपण. घेते आता वैशालीचं कसं आहे, थोडंसं वैशालीला जास्त स्वयंपाक जमत नाही, म्हणजे शिकते ती पण करायला. शिकणं खूप महत्त्वाचं आहे की आपल्याला येत जरी नसेल तरी आपण शिकलं पाहिजे. तर वैशाली आता थोडंसं वेगळं काम करते. आणि जिरं मोहरी टाकले मी, बटाट्याची भाजी, ही बटाटा इकडं उकडून सोलून मतलब चांगलं फोडी करून ठेवल्यात. वाटाणा आहे इकडं, टोमॅटो वगैरे आहे, कढीपत्ता, अद्रक लसूणची पेस्ट आहे, कांदा लसूण मसाला टाकायचा मध्ये आणि तेल टाकले ह्याच्यामध्ये. वरण पण इकडं करून ठेवले, वरण पण झाले मस्तपैकी बनवले वरण. आपल्याकडे आल्यावर पाहुणे पण जेवणार आहेत नाही का. आणि हा भात बनवला इकडं.
पुऱ्याचे गोळे करून ठेवलेत, तूप टाकून गोळे करून. पुऱ्या फक्त आता लाटायच्या आणि पुऱ्या तळून घ्यायच्या. आणि मोतीचूरचे लाडू आहेत. आता खूप दिवस झालं म्हणजे गोड नव्हतं आणि जेवण पण नव्हतं आजी लोकांना. जरा कांदा टाकूया आता. बटाट्याला पाणी गरम ठेवले इकडं. गरम पाणी टाकायचं, गार पाणी नाही टाकायचं भाज्यांमध्ये. आपण टाकूया मध्ये कढीपत्ता थोडासा, गरम मसाला हे बघ आणला होता मी हे मॉलमधून नाही का, गरम मसाला आहे, मस्त वास येतोय, दालचिनीचा वास येतोय. त्याच्यामध्ये टाकून आपण धने पावडर टाकू. कांदा लसूण मसाला आहे हा. कांदा लसूण मसाला एवढा काही तिखट नसतो. एक चमचा हळद, अजून थोडीशी हळद टाकूया. परत रंग येण्यासाठी थोडंसं लाल तिखट टाकूया. हे झालं. हा वाटाणा आयताच आणलेला होता नाही का, हा वाटाणा टाकूया मध्ये. पॅकेट आणलं होतं, फ्रीजमध्ये ठेवलं होतं, फ्रीजरमध्ये. हा पण फ्रीज चांगला आहे, चांगला चालतोय. आता टाकूया टमाटर. हे पातेले ना एका ताईने दिले होते मला पाठवून, तर खूप छान पातेले येतं भाजी करायसाठी. आता जरा बटाट्याला जरा थोडंसं इकडं भाजी ह्याच्यामध्येच परतून घेऊ. टमाटर थोडंसं तेलात चांगलं शिजू देऊ आपण. थोडंसं ह्याच्यातच मीठ टाकून घ्यायचंय आपल्याला, अंदाज कळतो लगेच. थोडंसं अजून नंतर बघूया, टाकणं झालं तर टाकूया. झाली आपली फोडणी. मी हा छान बटाटा उकडून ठेवलाय, पाणी गरम करून ठेवलेलं आहे. तुम्हाला टाकायचं असेल तर शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकू शकता, खोबरं खोबऱ्याचं पण तुम्ही टाकू शकता. मस्त पाणी सुटते आता मिठामुळं. आणि हा बटाटा छान उकडून ह्या टाकूया बटाटा आता मध्ये. स्वयंपाक जास्त असतो आणि किचन लहान आहे आपलं, असं होतं नाही का. आणि आता थोडंसं इकडं गरम केलेलं पाणी, गार पाणी नाही टाकणार आहे मी. थोडासा रस्सा करायचा आपल्याला, जास्त नाही करायचा. अजून थोडं टाकूया आपण पाणी, शिजण्यासाठी टाकायचं आपल्याला. बाद झालं पाणी, एकतर वरण केलंय आपण. तर आपलं चांगलं बटाटा ह्याच्यामध्ये शिजू द्यायचा, चांगली तरी येणार आहे ह्याच्यावर. येतीलच पाहुणे आता, अकरा वाजत आले तर. मी आता पूजा करून घेते पहिलं, पूजा नाही झालेली. तर वरती पण छकुलीला भेटू आधी. आम्हाचं काय, आम्हा लोळालेलीच असते आमची. खाली खाली नाही गेली का?
नाही जात.
खाली जा उन्हात बस जरा.
नाही म्हणते, नाही जात म्हणते.
माझं ऐकती का आम्हा? आम्हा खाली जाण्याला काय म्हणतात ग छकुले?
बर. किंदी की पो.
हा किंदी की पो आम्हा. हा हळूहळू जा जरा, चाल ग, व्यायाम कर थोडासा.
म्हणतो चार म्हणतो.
माझी आय. काय चाललंय मग अनिता ताई?
नाही, बरं आहे.
बरं आहे.
होय.
काय चाललंय राणीचं तुमच्या दोन हात पसरून? हा पार पुढं दोन हात केलेत. मग अशी स्वयंपाक करते मी आणि तिथं येऊन भांडणं करतायत तिघ जण.
हो, भांडणं करत होती दोघ जण, पिवळी आणि ही पांढरी.
आरडाओरडा चालू होता, आरडाओरडा. पिवळी आणि हे लाल्या, हा हा भांडणं चालू होती.
लाल. हा, दोघांचं.
काय मग छकुली झाली का आंघोळ तेल? हा जरा हातापायाला तेल लावत जा जरा खोबऱ्याचं.
अंगूर झाला. झालं काय हे बघ, झालं.
लावलं ना सगळ्यांनी हातापायाला तेल लावायचं, हातापाय पांढरे दिसत नाही तर.
दिला दिला. सगळीकडे लावले.
हा मग सुशीला मावशी काय म्हणताय?
काय नाही, बरं आहे.
गोळ्या वगैरे खाल्ल्या? आंघोळ?
ताटे बिटे पुसली आता.
हा हम्म हा काहीतरी खुटू खुटू करत राहते, पण चांगले असले की. इकडं चाललंय काय? कुठं आहेत कुंभार मॅडम? हे बघा मॅडम आमच्या काय करतात कुंभार मॅडम?
झालं धुणं. धु धुणं झालंय आता, वाळत घालायचं, मग यायचं खाली.
हा वाळत घालायचे. ज्याच्या त्यांनी ज्याचे त्याचे कपडे धुवून टाकले तर थोडेच आहेत एवढे धुते.
हा,
आपलं आजोबांचं धोतर वगैरे धुवून टाकते. बघा कशी साबण लावून मस्त धोतर धुते, पांढरं शुभ्र धोतर धुते बगळ्याच्या ह्याच्यावनी.
व्यवस्थित धुतलं म्हणजे बरं पडतं.
हा ना कुंभार,
पांढरं शुभ्र काढायचं, परत डाग नको पडायला.
डाग नको पडायला. कुंभार तुझे वडील धोतर घालायचे का ग?
हा,
तुझे वडील काय घालायचे?
पायजमा आणि
पैजामा नेहरू.
दुसरं नव्हतं काय.
आणि तिचं काम कुणी केलेलं आवडत पण नाही तिला.
हा, व्यवस्थित काम केलं म्हणजे बरं पडतं आपल्याला.
हा बर, जाऊ का मग मी आता?
आज जा, मी येते खाली, खाली येते ना.
तुझं लय मला भाषण ऐकावं लागेल, मला लय काम आहे, पूजा करायची आहे मला.
दुधा धुतलं मग खाली येते, सगळं काम करते.
हा हा, तिला तिचं काम बघा ते कसं छानपैकी आजोबांचं धोतर मस्त बगळ्याच्या ह्याच्यावनी धुणं.
चला.
काय मग आज कोण येणार आहे?
बसले आणि पाहुणे
आज पाहुणे येणार.
आ <laughs> आमच्या छकुलीला लय आनंद.
येणार पाहुणे.
कुठले पाहुणे येणार?
मम्मी
हा मुंबईचे.
माझी आई मला सांगते बाई मुंबईची मला खुशी,
<laughs> मग मग तुला सांगितलं पाहिजे ना, मुंबई स्पेशल आहे ना तुझ्यासाठी.
मला खुशी, मला खुशी होत आई.
मुंबईचे पाहुणे म्हणलं की पुण्यातल्या पाहुण्याची खुशी नाही होत का?
हा मुंबईचा नको नको, मला खुशी नाही.
का ग
आपल्याला काय विचारलं पुन्हा नाही विचारलं
पुण्याने तुला विसरलं? काय झालं पुण्यामध्ये एवढं तुला दुःख वाटतं पुण्यात?
हाय, पण कशाला आई भाऊचं मुलगा आहे सगळे कशाला आहे आता तुमच्याशिवाय कोण नाही आम्हाला.
म्हणजे नातेवाईक पुण्यात आहेत म्हणून पुण्याचं काही वाटत नाही.
नाही तुम्हाला सांग कसं वाटतं आई.
काय वाटायला का?
नको तुम्ही आहे नको आई नको मला काय जाणे तर तुझं आहे मला, तुझ्याशिवाय कोण नाही मला.
हे कोण आहेत सगळे? आई हे भामा वगैरे आहे ना?
सगळे आहे आपल्याला.
एक परिवार आहे का नाही आपला पूर्ण?
हा आहे कुटुंब आहे.
आहे आहे.
कुटुंबम.
परिवार
<laughs> कुटुंबम कसं म्हणजे ऐकलं का? छान छान. पुण्याचा असा एवढं नाही तिरस्कार कर, सगळे चांगले आहेत
नाही नाही
चांगले हो.
पुण्यात, ते लोक राहतात म्हणून त्यांच्यावर कर.
नाही दुसरं लोक येतो ना ते येतं ते आम्हाला बरं वाटतं.
हां बरं वाटतं ना?
नगर चालला बघा चांगलं बघा, मी सगळ्यांचं नाव घेतलं आई.
हां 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 हां, तुझ्या ओळखीच्या निघाल्या ना ती ताई.
हा मग
हां हां, छान आहे. मग जाऊ का मी आता खाली? मला आज लय काम आहे. बघ माझं अम्माने ऐकलं का नाही?
जाय
गेली का नाही अम्मा?
हो गेली.
गेली खाली गेली.
हा हा, तुम्ही आम्हाला गोड बोलतच नाही.
आम्हाला ऐकत नाही, आम्हाला ऐकत नाही. नाही जा म्हणते चांगलं आहे, नाही ऐकत नाही हे असं म्हणते.
हा हा का? बरं बघते की आता कुठपर्यंत गेले बघते जरा खाली. हाय हळूहळू चालू केलंय जायला तिने. अम्मा शानी ग माझी अम्मा, शानी ग माझी बाय. कशी विचारते डोकं बुचडा घालून म्हणजे केस घेऊन त्याला असे लब्बरमध्ये खालून अडकावतीये. ये ये, अंग सगळं मोकळं होतंय. तिनं चालतच नाही, नुसती झोपलेली असते. नको म्हणते चालायला. जरा बाहेर फिरलं ना ऊन लागायला पाहिजे शरीराला, हवा लागायला पाहिजे. हा नको म्हणते चालायला, पण आले माझ्याकडे बघून कसं तरी. चला आता भरपूर काम आहेत आपली, पहिलं कामं करून घेऊया. आता किती वाजलेत?